तुमच्या स्मार्टफोनला फेकून द्या जर त्यापासून तुम्ही एक रुपये पण कमवत नसाल. नाहीतर मी तुम्हाला असं बोलू की भारत देशामध्ये एक अशी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड वेबसाईट आहे ज्या वेबसाईटवरती शाळा कॉलेजचे विद्यार्थी, जॉब पर्सन्स व हाऊस वाईफ डेली एक ते दोन तास मोबाईलवरती काम करून दिवसाचे चार ते पाच हजार रुपये कमवत आहेत. इव्हन महिन्याला पन्नास हजार ते लाख रुपयेपर्यंतची इन्कम करत आहेत, तेही घर बसल्या. तर मित्रांनो, आजच्या मोबाईल आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपल्या प्रत्येकाला असं वाटत असतं की आपणही घर बसल्या मोबाईलवरती काम करून ऑनलाईन पैसे कमवावे, पण भरपूर जणांना ऑनलाईन पैसे कसे कमवायचे हेच माहित नसल्यामुळे त्यांना ऑनलाईन पैसे कमवता येत नाहीत. म्हणूनच आजच्या आपल्या प्रेझेंटेशन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ऑनलाईन पैसे कमवण्याचा एक उत्तम प्लॅटफॉर्म म्हणजे Skill Paisa याविषयी आपण जाणून घेणार आहोत. सो व्हिडिओला स्टार्टिंग करण्याआधी माझं थोडं इंट्रोडक्शन देतो, म्हणजे तुम्हाला पण समजेल की पुढे ज्ञान देणारा व्यक्ती नक्की आहे तरी कोण. सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे समर्थ सावंत. मी एक कॉलेज स्टुडंट आहे, एक एफिलिएट मार्केटर आहे. या बिझनेसमधून मी गेल्या सात महिन्यांमध्ये सहा लाखाची इन्कम जनरेट केले. त्याचसोबत आताचा लेटेस्ट आयफोन सिक्स्टीन सुद्धा मी या बिझनेसमधून परचेस केला आहे. तर फक्त हे मीच नाही, भरपूर साऱ्या लोकांनी यामध्ये इन्कम केले व आपली लाईफ चेंज केलेली आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी निकिता पवार. मी एक सिम्पल हाऊसवाईफ आहे आणि मागच्या तीन ते चार महिन्यापासून मी Skill Paisa या कंपनीमध्ये वर्क करत आहे आणि तिथून मी आत्तापर्यंत पन्नास ते साठ हजार रुपयाची इन्कम घेतली आहे. त्यामुळे thank you so much Skill Paisa की तुम्ही अशी संधी उपलब्ध करून दिली आहे हाऊसवाईफसाठी की जिथे आम्ही घर बसल्या काम करू शकतो आणि फायनान्शियली इंडिपेंडंट होऊ शकतो.
तर जय शिवराय मित्रांनो, माझे नाव चाणक्य लाखे. मी महाराष्ट्रातून बिलॉंग करतो, एक कॉलेज स्टुडंट आहे. मी गेल्या एका महिन्यापूर्वी Skill Paisa या गव्हर्नमेंट रजिस्टर्ड प्लॅटफॉर्ममध्ये वर्क सुरू केलं होतं. या वर्कमधून मी माझ्या इंस्टाग्राम आणि मोबाईल थ्रू जवळपास एका महिन्यामध्ये दीड लाख रुपयाची इन्कम क्रॉस केलेलं आहे.
तर नमस्कार मित्रांनो, सचिन this side. तर ॲफिलिएट मार्केटिंग या बिझनेसमधून मागील दोन महिन्यांमध्ये मी एक आयफोन फिफ्टीन ज्याची किंमत बहात्तर हजार रुपये आणि एक लेनोवोचा लॅपटॉप ज्याची किंमत चौऱ्याहत्तर हजार रुपये आहे, माझ्या वयाच्या अठरा वर्षी स्वतः परचेस केले.
हाय, माझं नाव वैशाली बोकडे आहे. मी महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातून बिलॉंग करते आणि मी फक्त दोन महिने झालेले आहे Skill Paisa प्लॅटफॉर्म जॉईन केलेले आणि मी इथून दोन महिन्यामध्ये सत्तर हजारची इन्कम केलेली आहे. हे फक्त पॉसिबल झाले Skill Paisa प्लॅटफॉर्मच्या ट्रेनिंगमुळे, सपोर्ट सिस्टीममुळे आणि इथे जर तुम्हाला हाय कमिशन दिलं जाते त्याच्यामुळे.
तर जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, मी मागील काही दिवसापूर्वी ॲफिलिएट मार्केटिंग हा बिझनेस जॉईन केला. ॲफिलिएट मार्केटिंगच्या मदतीने मी सात लाख पेक्षा जास्त इन्कम केली. त्यानंतर माझा ड्रीम फोन आयफोन फिफ्टीन सुद्धा घेतलाय आणि माझी ड्रीम बाईक स्प्लेंडर सुद्धा मी बाय केली.
सो गाईज, मागे तुम्ही पाहिलं की किती साऱ्या लोकांनी यामध्ये इन्कम केले आणि मी तुम्हाला सुद्धा प्रॉमिस करतोय की हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला ना, न अर्धवट पाहता, तर तुम्ही शंभर टक्के ऑनलाईन पैसे कमवायला सुरुवात कराल. सो जराही वेळ न वाया घालवता डायरेक्ट आपण मुद्द्यावरती येऊ की आम्ही कोणतं असं काम करतो व तुम्हाला पण ते कसं स्टार्ट करता येईल. सो मित्रांनो, आम्ही जे काम करतो त्या कामाचं नाव आहे ॲफिलिएट मार्केटिंग.
बात करूं सबसे पहली इनकम स्किल की, that is called affiliate marketing.
और उस प्रोडक्ट को खरीदेगा तो उसमें एक एक्स अमाउंट आपको मिलेगा।
इसको एफिलिएट मार्केटिंग बोलते हैं।
एफिलिएट मार्केटिंग एक ऐसा ऑनलाइन बिजनेस आइडिया है जिससे लाखों लोगों ने करोड़ों रुपए कमाए हैं।
एफिलिएट मार्केटिंग आपके लिए एक बढ़िया इनकम अपॉर्चुनिटी हो सकती है, इसके स्कोप को समझो।
इंडिया के अंदर एफिलिएट मार्केटिंग बहुत तेजी से बढ़ने वाली। दो हज़ार पच्चीस तक एफिलिएट मार्केटिंग का टर्नओवर छह हज़ार दो सौ पचास करोड़ को क्रॉस कर दे।
यदि आप भी घर बैठे बैठे ऑनलाइन अच्छा पैसा कमाना चाहते हैं तो एफिलिएट मार्केटिंग आपके लिए एक बहुत अच्छा तरीका हो सकता है।
तर नक्की काय आहे एफिलिएट मार्केटिंग? खूप सिंपल कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. एफिलिएट मार्केटिंग म्हणजे एक कंपनी असते, त्या कंपनीचा एक प्रोडक्ट असतो व फक्त तुम्हाला त्या प्रोडक्टची सोशल मीडियावरती प्रमोशन करायचं असतं. जर तुम्ही तो प्रोडक्ट प्रमोट केला तर कंपनी तुम्हाला कमिशन देते. तर मित्रांनो, आता एफिलिएट मार्केटिंग ही दोन प्रकारची असते. पहिलं म्हणजे फिजिकल प्रोडक्ट आणि दुसरं म्हणजे डिजिटल प्रोडक्ट. तर आता तुम्ही म्हणाल की फिजिकल प्रोडक्ट काय आणि डिजिटल प्रोडक्ट काय? तर मित्रांनो, फिजिकल प्रोडक्ट म्हणजे ज्यांना आपण टच करू शकतो. उदाहरणार्थ मोबाईल, लॅपटॉप, गाडी, वॉच इत्यादी वस्तू की ज्यांना आपण टच करू शकतो. आणि डिजिटल प्रोडक्ट म्हणजे ज्यांना आपण टच करू शकत नाही. उदाहरणार्थ WhatsApp, Facebook, Instagram and online courses की ज्यांना आपण टच करू शकत नाही. तर आता तुमच्या मनात असा क्वेश्चन पडला असेल की यामध्ये फरक काय? तर मित्रांनो, फरक असा आहे, जर तुम्ही फिजिकल प्रोडक्ट प्रमोट केले तर तुम्हाला एक ते पाच पर्सेंट कमिशन मिळते आणि जर तुम्ही डिजिटल प्रोडक्ट प्रमोट केले तर तुम्हाला लगभग ऐंशी ते नव्वद पर्सेंट कमिशन मिळते. हा मित्रांनो, ऐंशी ते नव्वद पर्सेंट तुम्हाला यामध्ये कमिशन मिळते. तर आता तुमच्या मनात हा क्वेश्चन पडला असेल की कंपनी नव्वद पर्सेंट कमिशन देते तर या कंपनीचा काय फायदा होणार? तर मित्रांनो, यामागची स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगतो काय असते ते. मित्रांनो, फिजिकल प्रोडक्ट हे सारखं सारखं बनत असतं. उदाहरणार्थ टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप, वॉच हे सारखं सारखं बनत असतं व त्याला मॅन्युफॅक्चरिंग खर्च हा जास्त प्रमाणात असतो. पण मात्र डिजिटल प्रोडक्ट हे फक्त एकदाच बनतं व ते सेल सारखं सारखं होतं व त्याला मॅन्युफॅक्चरिंगचा खर्च हा खूप कमी प्रमाणात असतो. त्यामुळे यांचे जे ओनर्स असतात ते तुम्हाला खूप जास्त प्रमाणात कमिशन देतात, जेणेकरून तुम्ही प्रमोट कराल व गुड रेव्हेन्यू जनरेट कराल. सो I hope तुम्हाला आता समजलं असेल की कंपनी ऐंशी ते नव्वद पर्सेंट आपल्याला का देते व त्याचसोबत ॲफिलिएट मार्केटिंग काय हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. तर आता बारी येते हे जाणून घ्यायची की आम्ही कोणत्या ठिकाणी काम करतो, कोणत्या कंपनीमध्ये काम करतो, आमच्या कंपनीचे काय प्रोडक्ट आहेत. तर आम्ही ज्या प्रोडक्टवरती काम करतो ते आहे डिजिटल प्रोडक्ट व ज्या कंपनीसोबत काम करतो त्या कंपनीचे नाव आहे Skill Paisa. तर मित्रांनो, Skill Paisa एक ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे ज्यावरती तुम्हाला डिजिटल मार्केटिंगच्या स्किल्स शिकवल्या जातात व त्या स्किल्सला तुम्ही मॉनिटाईज करून इथे पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, हा जो आपला Skill Paisa e learning platform आहे यावरती तुम्हाला डिजिटल मार्केटिंगच्या ए टू झेड स्किल्स शिकायला मिळतील. जसं की ग्राफिक डिझायनिंग झालं, व्हिडिओ एडिटिंग झालं, फोटो एडिटिंग झालं, Facebook ad, stock market, chat G P T, YouTube mastery, reels कशा बनवायच्या, कशा त्या व्हायरल करायच्या, अशा भरपूर साऱ्या स्किल्स तुम्हाला यामध्ये शिकवल्या जातात, ज्याच्या थ्रू तुम्ही महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये बिलकुल आरामात कमवू शकता. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपला the skill पैसा प्लॅटफॉर्म हा गव्हर्नमेंट पासून हंड्रेड पर्सेंट लिगल आहे. इथे तुम्ही जीएसटी सर्टिफिकेट पाहू शकता, उद्यम सर्टिफिकेट पाहू शकता. म्हणजेच आपला हा बिझनेस कोणत्याही प्रकारचा स्कॅम नाहीये, गव्हर्नमेंट पासून हंड्रेड पर्सेंट अप्रूव्ड बिझनेस आहे. तर आता Skill Paisa प्लॅटफॉर्म काय समजलं, त्यानंतर ते लिगल आहे की नाही ते पण तुम्हाला समजलं. पण आता Skill Paisa प्लॅटफॉर्म वरून पैसे कसे कमवायचे ते सांगा ना, तेही सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आजच्या जमान्यात कोणताही बिझनेस स्टार्ट करण्यासाठी थोडीफार इन्व्हेस्टमेंट आपल्याला करावीच लागते. इतके समजदार तर तुम्ही नक्कीच असाल, कारण तुम्हाला साधी चहाची टपरी जरी टाकायची असेल तरी तुम्हाला त्या सुरुवातीला दहा ते पंधरा हजार रुपये त्यामध्ये इन्व्हेस्ट करावे लागतात. मग हा तर आपला ऑनलाईन बिझनेस आहे, तरी पण तुम्हाला यामध्ये लाख दोन लाख इन्व्हेस्ट करायचे नाही. एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट आहे जिथे तुम्हाला इन्व्हेस्ट करायची आहे, जी की तुम्ही आठवड्याला पार्टीसाठी मोजमस्तीसाठी उडवतात. बस एवढे कमी पैसे तुम्हाला इथे लावायचे आहेत व एवढ्या कमी पैशात तुम्ही मंथली सत्तर ते ऐंशी हजार रुपये आरामात कमवू शकता. मागील फीडबॅकमध्ये जसे मुले कमवत होते तसे तुम्ही इथे कमवू शकता, जर तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिला तर. तर मित्रांनो, the skill पैसा प्लॅटफॉर्म मध्ये तुम्हाला बिझनेस स्टार्ट करण्यासाठी टोटल पाच ऑप्शन दिले जातात. तर ते पाच ऑप्शन सांगण्याआधी मी तुम्हाला एक गुड न्यूज देतो, ती ऐकून तुम्ही सुद्धा फार खुश व्हाल. तर मित्रांनो, ती गुड न्यूज अशी आहे की या Skill Paisa प्लॅटफॉर्म मध्ये तुम्ही इंस्टाग्राम वरती स्टोरीवर रील्स अपलोड करून सुद्धा पैसे कमवू शकता. हा मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं, स्टोरीवर रील्स अपलोड करून सुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता व त्यासोबत अजून अशा बऱ्याच साऱ्या ऑफर्स आहेत ज्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. तर मित्रांनो, the skill पैसामध्ये बिझनेस स्टार्ट करण्यासाठी पाच ऑप्शन पैकी पहिला ऑप्शन आहे सिल्वर पॅकेज. हा मित्रांनो, सिल्वर पॅकेज ज्याची प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे नव्याण्णव रुपये. फार मोठी गोष्ट आहे मित्रांनो, अवघ्या सहाशे नव्याण्णव रुपये तुमचा बिझनेस स्टार्ट होत आहे. तर आता आपण वळूया सिल्वर पॅकेजच्या कमिशन वरती. सो जर तुम्ही सिल्वर पॅकेज प्रमोट केलं तर तुम्हाला एका प्रमोट वरती चारशे सत्तर रुपये ऍक्टिव्ह इन्कम मिळते व सत्तावन्न रुपये लेवल वन पॅसिव्ह तर सत्तावीस रुपये लेवल टू पॅसिव्ह यामध्ये तुम्हाला मिळून जाते. तर तुम्हाला दोन लेवल पर्यंत पॅसिव्ह इन्कम मिळते, जी की प्राइसच्या मानाने खूप जास्त आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन करू शकता की जर तुम्ही दिवसाला एक सिल्वर पॅकेज प्रमोट करत आहात तर तुम्ही महिन्याला चौदा ते पंधरा हजार रुपये इझिली कमवत आहात, तेही बाहेर कुठे कामाला न जाता तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या कमवत आहात. तर सिल्वर पॅकेजमध्ये तुम्हाला या सर्व स्किल शिकायला मिळतील, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. या सर्व डिमांडिंग स्किल तुम्ही शिकून पर मंथ वीस ते पंचवीस हजार रुपये सहज कमवू शकता.
अ, मी Skill Paisa या कंपनीमध्ये गेले दिन दोन ते तीन महिन्यापासून वर्क करते आहे. अ, या प्लॅटफॉर्मच्या मदतीने मी चाळीस हजाराच्या आसपास इन्कम जनरेट केलेली आहे. या कंपनीमध्ये मी सिल्वर कोर्सवर एंट्री केली होती. या कोर्सेसमध्ये तुम्हाला theme pages, Instagram mastery, YouTube mastery किंवा थीम पेजेस हे सगळे स्किल शिकवले जातात. तर अ, वेळेचा योग्य वापर करून तुम्ही Skill Paisa जॉईन करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि तुम्ही इथून चांगली इन्कम जनरेट करू शकता जशी मी केली. Thank you skill Paisa.
तर आता आपण वळूयात आपल्या दुसऱ्या ऑप्शनकडे, त्याचं नाव आहे गोल्ड पॅकेज. तर मित्रांनो, गोल्ड पॅकेजची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. तर आता आपण जाणून घेऊयात गोल्ड पॅकेजच्या कमिशन बद्दल. तर मित्रांनो, जर तुम्ही गोल्ड पॅकेज प्रमोट केले तर तुम्हाला एका प्रमोटवरती सहाशे बहात्तर रुपये ऍक्टिव्ह इन्कम मिळते व ऐंशी रुपये लेवल वन पॅसिव्ह तर चाळीस रुपये लेवल टू पॅसिव्ह मिळते. तर मित्रांनो, तुम्ही आता स्वतः कॅल्क्युलेट करू शकता, जर तुम्ही दिवसाला एक गोल्ड पॅकेज प्रमोट केला तर तुम्ही महिन्याला लगभग वीस ते पंचवीस हजार रुपये कमवू शकता, तेही लाईफ टाईम. तर त्याचसोबत तुम्हाला गोल्ड पॅकेजमध्ये सिल्वर पॅकेज बिलकुल फ्रीमध्ये मिळत आहे. तर गोल्ड पॅकेजमध्ये तुम्हाला या सर्व ट्रेंडिंग व डिमांडिंग स्किल शिकायला मिळतील. पाहू शकता मित्रांनो, खूप मोठी गोष्ट आहे. अवघ्या नऊशे नव्याण्णव रुपये तुम्हाला फेसबुक ऍड्स व व्हिडिओ एडिटिंग सारख्या ट्रेंडिंग स्किल शिकायला मिळत आहेत. या स्किल जर तुम्ही बाहेरून शिकायला गेला तर तुमचे तीस ते पस्तीस हजार रुपये आरामात जात आहेत. पण ह्या स्किल तुम्हाला Skill Paisa प्लॅटफॉर्म मध्ये फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये मिळत आहेत व ह्या व्हॅल्युएबल स्किल शिकून तुम्ही ऍज अ फ्रीलान्सर एक गुड इन्कम जनरेट करू शकता.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अश्विनी दळवे आहे. मी नांदेड महाराष्ट्रातून बिलॉंग करते. मी एक मेडिकल स्टुडंट आहे. मी दोन महिन्यांपूर्वी Skill Paisa प्लॅटफॉर्म जॉईन केला होता आणि मी इथे व्हिडिओ एडिटिंग खूप छान पद्धतीने शिकले आणि ही स्किल तुम्हाला गोल्ड पॅकेजमध्ये भेटून जाईल. या स्किलच्या माध्यमातून मी आतापर्यंत पंचवीस ते तीस हजारापर्यंत इन्कम जनरेट केलेली आहे आणि हे सगळं काही पॉसिबल झालेलं आहे ते फक्त आणि फक्त Skill Paisa प्लॅटफॉर्ममुळे.
तर आता आपण वळूयात आपल्या तिसऱ्या ऑप्शनकडे, ज्याचं नाव आहे प्लॅटिनम पॅकेज. तर मित्रांनो, प्लॅटिनम पॅकेजची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त दोन हजार दोनशे नव्याण्णव रुपये. तर आता आपण पाहूयात प्लॅटिनम पॅकेजच्या कमिशन बद्दल. तर मित्रांनो, जर तुम्ही प्लॅटिनम पॅकेज प्रमोट केले तर तुम्हाला एका प्रमोटवरती एक हजार सातशे एकवीस रुपये ऍक्टिव्ह इन्कम मिळते, दीडशे रुपये लेवल वन पॅसिव्ह तर पंच्याहत्तर रुपये लेवल टू पॅसिव्ह मिळत आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही दिवसाला एक प्लॅटिनम पॅकेज प्रमोट केला तर तुम्ही महिन्याला लगभग अठ्ठेचाळीस हजार ते पंचावन्न हजार रुपये पर्यंत सहज कमवू शकता, तेही घर बसल्या. पाहू शकता मित्रांनो, एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून तुम्हाला किती सारे पैसे कमवून देत आहेत. तर त्याचबरोबर प्लॅटिनम पॅकेजमध्ये तुम्हाला सिल्वर व गोल्ड पॅकेज बिलकुल फ्रीमध्ये मिळत आहेत. तर प्लॅटिनम पॅकेजमध्ये तुम्हाला या सर्व स्किल शिकायला मिळतील, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता या सर्व मोस्ट डिमांडिंग स्किल शिकायला मिळणार आहेत, ज्याच्या माध्यमातून तुम्ही महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये सहज कमवू शकणार आहे.
Hello everyone, my name is Anita Bharti. मी लातूर महाराष्ट्रातून बिलॉंग करते. तसंच मी एक हाऊसवाईफ आहे आणि इथं स्किल पैसामध्ये मी प्लॅटिनम पॅकेजपासून स्टार्ट केलं होतं. दोन महिन्यामध्ये माझी इन्कम पन्नास हजारापेक्षा जास्ती झाली आहे आणि तसंच मला कंपनीकडून एक गिफ्ट पण अचीव झाले. इथे मी खूप काही शिकले आणि डिजिटल स्किलचा वापर करून मी माझा स्वतःचा व्यवसाय पण स्टार्ट करत आहे.
तर मित्रांनो, आता आपण वळूयात आपल्या सेकंड लास्ट ऑप्शनकडे, ज्याचं नाव आहे डायमंड पॅकेज. तर मित्रांनो, हा पॅकेज भरपूर साऱ्या लोकांचा फेवरेट पॅकेज आहे, कारण या पॅकेजमुळे भरपूर सारे लोक एक चांगली इन्कम जनरेट करतात. तर या पॅकेजची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये.
तर आता आपण जाणून घेऊया डायमंड पॅकेजच्या कमिशन बद्दल. तर मित्रांनो, जर तुम्ही डायमंड पॅकेज प्रमोट केला तर तुम्हाला एका प्रमोटवरती तीन हजार सहाशे सात रुपये ऍक्टिव्ह इन्कम मिळत आहे व दोनशे शहाऐंशी रुपये लेवल वन पॅसिव्ह व एकशे बावीस रुपये लेवल टू पॅसिव्ह मिळत आहे.
आणि मित्रांनो, जर तुम्ही दिवसाला एक डायमंड पॅकेज प्रमोट केला तर तुम्ही महिन्याला लगभग एक लाख आठ हजार रुपये ते एक लाख पंधरा हजार रुपये पर्यंत कमवत आहात, जे की खूप जास्त आहे. यामुळे हा पॅकेज भरपूर साऱ्यांचा फेवरेट पॅकेज आहे. तर मित्रांनो, याचबरोबर तुम्हाला डायमंड पॅकेजमध्ये सिल्वर, गोल्ड आणि प्लॅटिनम पॅकेज बिलकुल फ्रीमध्ये मिळत आहे.
तर आता डायमंड पॅकेजमध्ये तुम्हाला या सर्व ट्रेंडिंग स्किल शिकायला मिळतील, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. यामध्ये तुम्ही एक जरी स्किल शिकला व त्यामध्ये मास्टरी केली तर तुम्ही महिन्याला लाखो रुपये सहज कमवू शकताय.
Hello everyone, myself Sanika Pawar. Basically मी सांगली महाराष्ट्रामधून बिलॉंग करते. एके दिवशी अशीच रील्स स्क्रॉल करत असताना मला स्किल पैसाची एक अपॉर्च्युनिटी मिळाली आणि मी इकडे माझी जर्नी डायमंड पॅकेज पासून स्टार्ट केली होती आणि डायमंड पॅकेजच्या मदतीने माझे तीन महिन्यात दोन लाख प्लस इकडून इन्कम जनरेट झाली आहे. Thank you so much Skill Paisa e learning platform.
तर मित्रांनो, आता आपण वळणार आहोत आपल्या लास्ट ऑप्शनकडे, पण तो लास्ट ऑप्शन सांगण्याआधी मी तुम्हाला एक गुड न्यूजची आठवण करून देतो. तर मित्रांनो, ह्या पॅकेज नंतर तुम्हाला भरपूर साऱ्या अशा ऑफर्स मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच या संधीचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या लास्ट ऑप्शनचं नाव आहे सफायर पॅकेज. तर मित्रांनो, ह्या पॅकेजची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये व हा पॅकेज ऑलरेडी खूप साऱ्या जणांचा फेवरेट पॅकेज आहे, कारण ह्यामध्ये लाख नाही तर दीड लाखापेक्षा जास्त इन्कम होऊ शकते. तर आता आपण वळूयात सफायर पॅकेजच्या कमिशन वरती. तर मित्रांनो, सफायर पॅकेज जर तुम्ही प्रमोट केला तर तुम्हाला एका प्रमोटवरती पाच हजार आठशे तीस ऍक्टिव्ह इन्कम मिळते व तीनशे त्र्याण्णव रुपये लेवल वन पॅसिव्ह तर एकशे शहाण्णव रुपये लेवल टू पॅसिव्ह मिळत आहे. तर मित्रांनो, सफायर पॅकेजमध्ये तुम्हाला दिवसाला जर तुम्ही एक सफायर पॅकेज प्रमोट केला तर तुम्ही महिन्याला एक लाख चौऱ्याहत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजार रुपये कमवतात. पाहू शकता मित्रांनो, सफायर पॅकेज तुम्हाला किती सारे पैसे कमवून देत आहे. त्यासोबत सफायर पॅकेजमध्ये तुम्ही सिल्वर, गोल्ड, प्लॅटिनम व डायमंड पॅकेज तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळत आहे. तर सफायर पॅकेजमध्ये तुम्हाला या सर्व स्किल्स शिकायला मिळतील, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. या सर्व ट्रेंडिंग, व्हॅल्युएबल व एक्सपेन्सिव्ह स्किल्स तुम्हाला यामध्ये शिकायला मिळतील, ज्यामुळे तुम्ही महिन्याला खूप सारे पैसे कमवू शकता.
जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, माझं नाव भीमराज सोनवणे. मी बेसिकली कल्याण मुंबईवरून बिलॉंग करतो. मी चार पाच महिन्यापूर्वी स्किल पैसा हा प्लॅटफॉर्म जॉईन केला होता. त्या स्किल पैशाच्या मदतीने मी ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये चार पाच लाखाची अर्निंग केलेली आहे. मी सफायर पॅकेज पासून बिझनेस स्टार्ट करून ॲज अ एक ॲफिलिएट मास्टरी कोर्स आणि प्लस एक फायनान्स मास्टरी कोर्स आणि share market, stock market mastery course या कोर्सच्या मदतीने भरपूर अशी इन्कम ग्रो केली आहे. माझी एका दिवसाची अर्निंग बावीस तेवीस हजाराची अर्निंग आहे माझ्या एका दिवसाची. तर तुम्ही बघू शकता. तर ह्या स्किल पैशामुळे मी भरपूर सारे माझे ड्रीम कंप्लीट करू शकलोय. Thank you so much Skill Paisa. Love you so much Skill Paisa.
तर मित्रांनो, मागे जे मी तुम्हाला ओव्हरऑल पाच पॅकेज सांगितले त्यापासून तुम्ही the skill पैसामध्ये बिझनेस स्टार्ट करू शकता. तर मित्रांनो, आता बारी येते तुम्ही मगाचपासून वेट करत असलेल्या ऑफरची. तर मित्रांनो, मी पुढील प्रमाणे तुम्हाला ऑफर एक्सप्लेन करून सांगतोय, तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ पहा व या सुवर्ण संधीचा लाभ घ्या, कारण संधी फक्त एकदाच येते, ती परत परत येत नाही. त्यामुळे आलेल्या संधीचा नक्कीच फायदा करून घ्या. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली जी ऑफर येते ती ऑफर म्हणजे वॉलेट कमिशन. तर आता तुम्ही म्हणाल वॉलेट कमिशन म्हणजे काय? तर मित्रांनो, ह्यामध्ये जी तुम्ही इन्कम करता ती तुमच्या वॉलेटमध्ये येते. समजा जर तुम्ही सिल्वर पॅकेज प्रमोट केला तर त्याचे तुम्हाला आता कमिशन मिळाले, बरोबर? तर ते कमिशन तुमच्या वॉलेटमध्ये येतात, ठीक आहे.
त्याला बोलतात पे आउट वॉलेट, ज्यामधून तुम्ही तुमचे पैसे कोणत्याही दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये इझिली घेऊ शकता. तर आता या ऑफरचा आपल्याला नक्की फायदा काय होणार आहे? तर मित्रांनो, फायदा असा आहे की समजा तुम्ही कोणत्याही पॅकेजला प्रमोट केला व तुम्हाला त्या पॅकेजची कमिशन मिळालं, म्हणजेच वॉलेटमध्ये ते ऍड झालं व तुम्ही त्याच कमिशनमध्ये समोरच्या पर्सनला पॅकेज प्रमोट केला, तर तुम्हाला जे रेग्युलर कमिशन मिळणार होतं त्यामध्ये तुम्हाला कंपनीतर्फे डायरेक्टली दहा पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन मिळणार आहे. हा मित्रांनो, दहा पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन मिळणार आहे. तर तुम्ही वॉलेट थ्रू पॅकेज प्रमोट केला तर फॉर एक्झाम्पल तुम्ही ते पाहू शकता, ज्या सिल्वर पॅकेजमध्ये तुम्हाला चारशे सत्तर रुपये नॉर्मल ऍक्टिव्ह कमिशन मिळत होतं, त्याच पॅकेजमध्ये तुम्हाला पाचशे एकोणचाळीस रुपये ऍक्टिव्ह वॉलेट कमिशन मिळत आहे.
व ज्या गोल्ड पॅकेजमध्ये तुम्हाला सहाशे बहात्तर रुपये नॉर्मल ॲक्टिव्ह कमिशन मिळत होतं, त्याच पॅकेजमध्ये तुम्हाला सातशे त्र्याहत्तर रुपये ॲक्टिव्ह वॉलेट कमिशन मिळत आहे. व ज्या प्लॅटिनम पॅकेजमध्ये तुम्हाला नॉर्मल ॲक्टिव्ह कमिशन एक हजार सहाशे वीस रुपये मिळत होतं, त्याच पॅकेजमध्ये तुम्हाला एक हजार आठशे त्रेपन्न रुपये ॲक्टिव्ह वॉलेट कमिशन मिळत आहे. व ज्या डायमंड पॅकेजमध्ये तुम्हाला नॉर्मल ॲक्टिव्ह कमिशन तीन हजार सहाशे सात रुपये मिळत होतं, त्याच पॅकेजमध्ये तुम्हाला चार हजार एकशे सात रुपये ॲक्टिव्ह वॉलेट कमिशन मिळत आहे. व जो लास्ट सफायर पॅकेज आहे, ज्यामध्ये तुम्हाला नॉर्मल ॲक्टिव्ह कमिशन पाच हजार आठशे अडतीस रुपये मिळत होतं, त्याच पॅकेजमध्ये तुम्हाला सहा हजार सातशे अडतीस रुपये ॲक्टिव्ह वॉलेट कमिशन मिळत आहे.
पाहू शकता मित्रांनो, दहा पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन तुम्हाला कशा प्रकारे मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपली नेक्स्ट ऑफर आहे ती म्हणजे रॉयल्टी इन्कम. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला माहिती असलं पाहिजे की रॉयल्टी इन्कम म्हणजे काय. तर मित्रांनो, आपण जी काही पैसे कमवतो त्यामध्ये आपल्याला कंपनी काही एक्स्ट्रा कमिशन देते, त्याला रॉयल्टी इन्कम असे बोलतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की रॉयल्टी इन्कमचा डेट क्रायटेरिया वगैरे आपल्याला इथे पुढे शो होतोय. त्यामध्ये तुम्हाला महिन्या महिन्याच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच एक तारखेपासून ते लास्ट तीस ते एकतीस तारखेपर्यंत जर हा अर्निंगचा क्रायटेरिया कंप्लीट केला तर तुम्हाला कंपनी रॉयल्टी इन्कम देते. तर ते पर्सेंटेज कशाप्रमाणे आपल्याला मिळणार आहे ते तुम्ही पुढे पाहू शकता. जर तुम्ही महिन्याला पंचवीस हजार रुपये कमवले तर कंपनी तुम्हाला one point five percent extra commission देते. तसेच जर तुम्ही महिन्याला पन्नास हजार रुपये कमवले तर कंपनी तुम्हाला थ्री पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन देते. तसेच जर तुम्ही महिन्याला एक लाख रुपये कमवले तर कंपनी तुम्हाला लगभग फाईव्ह पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन देते. व तसेच जर तुम्ही महिन्याला दोन लाख रुपये कमवले तर कंपनी तुम्हाला लगभग सात पर्सेंट एक्स्ट्रा कमिशन देते. तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन करू शकता मित्रांनो, यातील कोणताही पर्सेंटेज तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन करू शकता. दोन लाख प्लस सेव्हन पर्सेंट बेरीज बेरीज केली तर दोन लाख चौदा हजार रुपये होतात. म्हणजे कंपनी तुम्हाला एक्स्ट्रा चौदा हजार रुपये देत आहे सात पर्सेंट मागे. पाहू शकता मित्रांनो, Skill Paisa कंपनी तुम्हाला किती सारे बेनिफिट देत आहे. तर मित्रांनो, आता आपण वळणार आहोत आपल्या तिसऱ्या ऑफरकडे, ज्याची तुम्ही सर्वात जास्त वाट बघत आहात, कारण ती ऑफर म्हणजे क्रिएटर बोनस.
म्हणजेच इंस्टाग्राम वरती रील्स टाकून पैसे कमवणे. तर मित्रांनो, ह्या ह्याचा सुद्धा काही क्रायटेरिया आहे, तो तुम्हाला कम्प्लीट करायचा आहे. जर तो तुम्ही कम्प्लीट केला तर तुम्ही इंस्टाग्राम वरती पाहिजे तेवढे पैसे कमवू शकता. तर चला तर आपण आता क्रिएट क्रायटेरिया काय आहे ते लक्षात घेऊ. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला जो क्रायटेरिया आहे, जर तुमच्या रीलला पाच हजार व्ह्यूज आल्या आणि दोनशे पन्नास लाईक मिळाला तर तुम्हाला Skill Paisa कंपनी तीनशे रुपये देत आहे प्रत्येक रीलचे. थांबा थांबा मित्रांनो, एवढ्यात खुश होऊ नका, कारण तुम्हाला अजून पैसे मिळणार आहेत.
तर मित्रांनो, दुसरा क्रायटेरिया असा आहे, जर तुमच्या रीलला दहा हजार व्ह्यूज आल्या व सहाशे लाईक मिळाल्या तर तुम्हाला Skill Paisa कंपनी सातशे रुपये देत आहे प्रत्येक रीलचे.
तर मित्रांनो, आता तिसरा क्रायटेरिया असा आहे की तुमच्या रीलला जर तीस हजार व्ह्यूज आल्या व एक हजार लाईक मिळाल्या तर Skill Paisa कंपनी तुम्हाला चौदाशे रुपये देत आहे प्रत्येक रीलचे. तर मित्रांनो, ही ऑफर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, या ऑफरचे काही नियम व अटी सुद्धा आहेत, त्या तुम्हाला फॉलो करावे लागतील तरच तुम्हाला या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. तर नियम व अटी अशा आहेत की या ऑफरसाठी तुम्हाला मिनिमम पॅकेज हा तुमचा प्लॅटिनम पॅकेज घेतलेला असलेला पाहिजे व तसेच इंस्टाग्राम वरती रील करताना तुमचा फेस व तुमचाच व्हॉइस असणं फार गरजेचं आहे व तुम्ही व्हिडिओ करण्याचा तुमचा टॉपिक सुद्धा या स्किल पैसाच असला पाहिजे. जर फक्त एवढं तुम्ही कराल तर तुम्ही शंभर टक्के इंस्टाग्राम वरती रील टाकून भरपूर सारे पैसे कमवाल. तर मित्रांनो, मला माहिती आहे की काही लोकांच्या मनामध्ये हा डाऊट शंभर टक्के असणार आहे की आमची रील ही व्हायरल होईल का आणि नाही झाली तर आम्हाला पैसे भेटतील का. तर ह्याचं सुद्धा सोल्युशन मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, स्किल पैसाचा हा अल्गोरिदम आहे ना इंस्टाग्रामचा, हा फ्रेंडली सिस्टम आहे. म्हणजे ह्यामध्ये तुम्ही फेस आणि व्हॉइस वापरून जर कॉन्टेंट इंस्टाग्रामवरती अपलोड केला तर व्ह्यूज ह्या ग्रॅज्युअली हंड्रेड पर्सेंट येणारच आहेत. त्यामुळे तुम्हाला या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही की आमची रील व्हायरल होईल का, पैसे मिळतील का. आणि एक गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट राहिली मित्रांनो की सी Skill Paisa कंपनी तुम्हाला कॉन्सिस्टन्सीचे पण पैसे देत आहेत. हा मित्रांनो, जर तुमच्या रीलला व्ह्यूज व लाईक नाही आल्या व तरीही तुम्ही तीस दिवस कंटिन्यू रील केली तर तुम्हाला Skill Paisa कंपनी कॉन्सिस्टन्सीचे पाचशे ते हजार रुपये देणार आहे, जर व्ह्यूज आणि लाईक नाही आल्या तरी सुद्धा. बरोबर ऐकलं मित्रांनो तुम्ही, कॉन्सिस्टन्सीचे पण तुम्हाला पाचशे ते हजार रुपये मिळणार आहेत. तर ह्यापेक्षा मोठी ऑफर तुम्हाला कुठलीच मिळणार नाहीये आणि कुठली नसेल सुद्धा. कारण आजकाल तुम्ही पाहत आहात की बाहेर मोलमजुरी करून दिवसाला दोनशे रुपये मिळत आहेत, तेही दिवसभर कष्ट करून. पण इथे मात्र फक्त तुम्ही घर बसल्या इंस्टाग्राम वरती रील अपलोड करायची आहे व प्रत्येक रीलचे पैसे तुम्हाला कंपनी देणार आहे. व ह्यापेक्षा मोठी कोणतीच ऑफर नसणार आहे बिझनेस स्टार्ट करण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपली लास्ट ऑफर राहिलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला Skill Paisa कंपनीतर्फे काही गिफ्ट व वस्तू मिळणार आहेत. तर ती ऑफर मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करतोय ती कशाप्रमाणे आहे, तर तुम्ही काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, पहिली ऑफर अशी आहे की जर तुम्ही Skill Paisa कंपनीमध्ये पंचवीस हजार डॅशबोर्ड क्रिएट केला म्हणजेच पंचवीस हजार रुपये कमवले तर Skill Paisa कंपनी तुम्हाला Skill Paisa कंपनीचा ब्रँड न्यू शर्ट गिफ्ट करत आहे. व दुसरी ऑफर अशी आहे की जर तुम्ही हंड्रेड के डॅशबोर्ड केला म्हणजेच एक लाख रुपये कमवले तर तुम-, तुम्हाला Skill Paisa कंपनी Skill Paisa कंपनीतर्फे लॅम्प प्लस ट्रॉफी व S P R G S म्हणजे Skill Paisa revenue growth summit तुम्हाला यामध्ये मिळत आहे. व तिसरी जी ऑफर अशी आहे, त्यामध्ये तुम्ही तीन लाख रुपये कमवले तर तुम्हाला स्किल पैसा कंपनीतर्फे brand new ring light, skill Paisa magazine, brand new Digitek mic, trophy आणि S P R G S म्हणजे स्किल पैसा ग्रोथ रेव्हेन्यू समिट तुम्हाला यामध्ये मिळत आहे. पाहू शकता मित्रांनो, यामध्ये तुम्ही इन्कम पण करत आहे, त्यासोबत फ्रीमध्ये तुम्हाला गिफ्ट सुद्धा कंपनी देत आहे. त्यासोबत मित्रांनो, स्किल पैसा कंपनी ही इव्हेंट प्लस ट्रिप सुद्धा लॉन्च करत असते व हे सुद्धा तुम्हाला स्किल पैसा कंपनीतर्फे फ्रीमध्ये मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही कमवण्यासोबत फ्रीमध्ये ट्रॅव्हल सुद्धा करू शकता, फ्रीमध्ये सर्वत्र फिरू शकता. तर मित्रांनो, ओव्हरऑल जेवढे पण पॅकेजेस होते, जेवढे पण ऑफर होते, ते आम्ही तुम्हाला मागे एक्सप्लेन केलेले आहेत. तर मित्रांनो, राहिलं एवढंच आहे की आता तुम्हाला आता बिझनेस स्टार्ट करायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला सर्व ऑफर सर्व मी तुम्हाला मागे सांगितलंय. तर मित्रांनो, आता काही लोकांच्या मनामध्ये असा डाऊट आहे की त्यांना बिझनेस प्रॉपरली समजला आहे, ऑफर काय आहे त्या पण प्रॉपरली समजले आहेत, फक्त ह्या कन्फ्युजन मध्ये आहेत की बिझनेस कोणत्या पॅकेजमध्ये स्टार्ट करायचा. तर मित्रांनो, जर तुम्ही मला पर्सनली विचारलं की कोणत्या पॅकेज पासून स्टार्ट केलंय, तर मी तुम्हाला सजेस्ट करतो सफायर पॅकेज. कारण मित्रांनो, सफायर पॅकेजमध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या ट्रेंडिंग स्किल शिकायला मिळतात ज्या कुठेच तुम्हाला मिळणार नाहीत व ज्यामध्ये भरपूर सारे इन्कम होते. आणि जर तुम्हाला सफायर पॅकेज घेताना काही प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही डायमंड पॅकेज घेऊ शकता मित्रांनो, कारण डायमंड पॅकेजमध्ये तुम्हाला एकदा इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, पण तुम्ही परत लाईफ टाईम कमवाल. So thank you so much guys. कारणे लावू नका, बिझनेस स्टार्ट करा, ही संधी तुम्हाला परत परत मिळणार नाही. So thank you so much guys. एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. सोबत कमवा, सोबत शिका व एक सक्सेसफुल मराठी उद्योजक बना. धन्यवाद.